अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजचा व्हिडिओ म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. अर्थात आपण या चुका दररोज करत असतो. दररोजच्या बघा, जिथं घर आहे तिथं देवघर आहे आणि जिथं देवघर आहे तिथं देवांची पूजा ही दररोज झालीच पाहिजे, अजिबात कंटाळा न करता. बघा, तुम्ही एखाद्या वेळेस आंघोळ न करता राहू शकता का? नाही. मग आपल्या घरातल्या देवांना देखील दररोज त्यांची आंघोळ किंवा त्यांचं देवपूजा असेल, त्यांची पंचोपचार पूजा असेल, त्यांना नैवेद्य वगैरे हे सगळं झालंच पाहिजे. तर आपण ज्यावेळी अर्थात आपण दररोज देवपूजा करत असतो, मनापासून करत असतो, पण कधी कधी आपल्या घरात बघा खूप मोठे म्हणजे जॉईंट फॅमिली असते किंवा सकाळ सकाळची आपल्याला खूप घाई गडबड असते, मिस्टरांचा डबा, शाळेचा मुलांचा डबा किंवा ऑफिसला जायचं असतं, कामावर जायचं असतं, त्यामध्ये आपण घाई गडबडीमध्ये देवपूजा देखील करत असतो. चुकवत नाही आपण, पण घाई गडबडीत कवीना आपण देवपूजा करतो. अर्थात मी म्हणत नाही की तुम्ही घाई गडबडीत करताय मग तुमच्या मनात भक्ती नाही, भाव नाही, उगाच करायची म्हणून करताय, मी असं अजिबात म्हणणार नाही. अर्थात आपल्या मनात भाव असतो, श्रद्धा असते, भक्ती असते, आपल्याला आपल्या घरातील देवपूजा चुकवायची नसते म्हणून आपण देवपूजा करतही असतो. पण घाई गडबडीत देवपूजा करताना काही नियम देखील आपल्याला पाळायचे आहेत, जेणेकरून जी देवपूजा आपण करू त्याचं पूर्ण फळ किंवा पूर्ण लाभ आपल्याला त्याचा मिळेल. बघा, कधी कधी घाई गडबडीत आपण देवपूजा करतो आणि काही अशा चुका आपण करतो ज्या चुका केल्याने त्या देवपूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर अशा कोणते नियम आहेत जे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत देवपूजा करताना पाळावेत, तर तेच नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिला नियम कोणता किंवा पहिली चूक आपल्याला कोणती टाळायची आहे. ज्यावेळी देवपूजा आपण करत असतो त्यावेळी आपण सगळ्या देवांना हळद कुंकू लावत असतो, हळद कुंकू लावतो, फुल अर्पण करतो, पण कधीही आपण त्या देवांना अक्षदा अर्पण करत नाही. बघा, आपण आपल्या घरात एखाद्या वेळेस पूजा असते, एखादी सत्यनारायण असो किंवा दुसरी कोणतीही पूजा असो, त्या ताटात आपण आवर्जून अक्षदा घेतो, पण दररोजच्या देवपूजेमध्ये आपण चुकूनही देवांना अक्षदा अर्पण करत नाही. तर अजिबात आपल्याला असं करायचं नाही. दररोजच्या देवपूजेमध्ये आपल्याला आठवणीने देवांना हळद कुंकू फूल अर्पण करतो, तसंच अक्षता देखील अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हे अक्षराचे जे तांदूळ आहेत ते आपल्याला तुटलेले अर्धे घ्यायचे नाहीत, आपल्याला अख्खेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळांना हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि मग त्या अक्षता आपण देवाला अर्पण करायच्या आहेत. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट कोणती बघा, दररोजच्या देवपूजेमध्ये आपण आपल्याला विड्याचं पान देखील ॲड करायचं आहे. म्हणजे दररोज नैवेद्य आपण कसं दाखवतो तसं देवाला विड्याचं पान देखील दररोज अर्पण करायचं आहे. आता हे दररोज सगळ्यांना शक्य होईल नाही होईल, पण ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी ही गोष्ट नक्की करा. दररोज नाही शक्य झालं तर ॲटलिस्ट गुरुवारी तरी करा. पण गुरुवार या विड्याच्या पानावर गुलकंद आणि लवंग आणि वेलची या तीन गोष्टी ठेवायच्या आहेत आणि मगच त्या देवाला अर्पण करायच्या आहेत. तिसरी गोष्ट बघा, ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो, अर्थात आपण दररोज देवपूजा करतो, दिवा प्रज्वलित करतो, पण शास्त्रामध्ये असं काही एक गोष्ट सांगितलेली आहे की देवपूजा करताना नेहमी दोन, म्हणजे देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करताना दोन दिवे लावावेत, एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा. पण ही गोष्ट सगळ्यांना जमेल किंवा शक्य होईल असं नाही, पण ज्यांना खरंच शक्य आहे तुपाचा तेलाचा दोन्ही दिवे लावायचे शक्य आहे त्यांनी नक्की करा. पण हे दिवे लावताना कसे लावायचे बघा, तेलाचा जो दिवा आहे तो आपल्या डाव्या बाजूला आणि तुपाचा जो दिवा आहे तो आपल्या उजव्या बाजूला, अशा प्रकारे हे दिवे लावायचे. त्यानंतर चौथी गोष्ट, ज्यावेळी आपण देवपूजा करतो बघा, देवांना नुसतं अंघोळ घालणं म्हणजे देवपूजा नव्हे. तर मी अशी का म्हणते बघा, एखाद्यांना सवय असते की नुसतं फोटो पुसा, त्या मूर्तीला धुवा, त्याला हळद कुंकू लावा आणि तिथं ठेवा आणि मग साखरेचा नैवेद्य दाखवलं की झाली आमची देवपूजा. बघा, असं अजिबात देवपूजेचं महत्त्व म्हणजे देवपूजेचं असं आपल्याला अजिबात पूर्ण फळ मिळत नाही किंवा ते देवपूजा फलित होत नाही. म्हणजे काय, तर देवांना नुसतं अंघोळ घालणं म्हणजे देवपूजा नाही, तर प्रत्येक देवाचं म्हणजे जेवढे पण तुमच्या घरात देवघरामध्ये देव आहे, अर्थात उदाहरणार्थ गणपती बाप्पा असतील, आपल्या महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल, असे जेवढे पण तुमच्या कुलदेवीचा कुलदेवाचा टाक असेल, जेवढे पण तुमच्या घरात देवाच्या मूर्ती फोटो आहेत त्यांचं प्रत्येकांचं आवाहन करायचं आहे, आवाहन करायचं आहे, स्मरण करायचं आहे. प्रत्येकाला हळद कुंकू म्हणजे प्रत्येक देवाला वेगवेगळं काहीतरी लावतात बघा, म्हणजे गणपती बाप्पांना अष्टगंध लावतात, स्वामींना अष्टगंध किंवा चंदन लावतात, माता लक्ष्मीला हळद कुंकू, असं प्रत्येकाला काही ना काही वेगळं गुलाल बुक्का काही देवांना लावतात. तर प्रत्येकाला प्रत्येकाचं ते गुलाल बुक्का हळद कुंकू लावायचं आहे, धूपदीप नैवेद्य दाखवायचा आहे, प्रत्येक देवाला आवाहन करायचं आहे, मनोकामना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबावर तुझं लक्ष असू दे, माझं कुटुंब नेहमी सुखी राहू दे, समाधानी राहू दे आणि ही दररोजची देवपूजा माझ्याकडून दररोजच्या दररोज घडू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे प्रत्येक देवाला. तर याला देवपूजा म्हणतात. नुसतं देवाला पाणी घालणं किंवा फोटो पुसणं, हळद कुंकू लावणं आणि तिथं ठेवणं म्हणजे देवपूजा नाही. तर ही झाली चौथी गोष्ट. त्यानंतर ज्यावेळी आपण देवपूजा करताना काही आसन किंवा चटई आपण बसायला घेत असतो, तर आपल्याला एक घाणेरडी सवय असते की ती चटई, ते आसन जे असतं ते आपण पायाने इकडे तिकडे करत असतो. तर अजिबात आपल्याला करायचं नाही. असं केल्याने देवांचा अपमान होतो असं म्हणतात, शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे. त्यामुळे ही चटई किंवा जे पण तुम्ही बसण्यासाठी घेतलं आहे, आसन घेतलं आहे, ते अजिबात आपल्याला पायाने इकडे तिकडे सरकवायचं नाही. अर्थात जर ते विस्कटलेलं असेल तर तुम्ही उठा आणि ते हाताने व्यवस्थित करा आणि मग बसा, पण पायाने चुकूनही ते आसन इकडे तिकडे करू नका. ही झाली त्यानंतरची गोष्ट. आता बघा काय एक गोष्ट किंवा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. बघा, कोणत्याही देवाला काय अर्पण, कोणत्या देवाला काय अर्पण करावं हे देखील आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, म्हणजे लक्षात ठेवलं पाहिजे. तर म्हणजे काय बघा, गणपती बाप्पांना तुळस अजिबात चुकूनही अर्पण करायची नाही. बघा, त्यामागे एक कथा आहे, आपल्याला देखील माहिती आहे. गणपती बाप्पांना चुकूनही तुळस अर्पण करायची नाही. भगवान विष्णूंना तांदूळ चुकूनही अर्पण करायचे नाही. सूर्यदेव असतात, सूर्यदेवांना बेलपत्र चुकूनही अर्पण करायचं नाही. आणि जी दुर्गा माता असते, देवी असते, तिला दुर्वा अर्पण करायचं नाही. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण काय करतो, सगळ्या देवांना सगळंच अर्पण करतो. म्हणजे आपल्या बागेत बघा फुलं असतात किंवा आपण विकत आणलेली असतात, तो विकत आणलेला जो वाटा असतो त्यामध्ये जर चुकून तुळस असेल आणि तुम्ही तशीच ते देवाला अर्पण केली, गणपती बाप्पांना अर्पण केली, तर ते चुकीचं आहे. गणपती बाप्पांना चुकूनही तुळस अर्पण करू नये. ही झाली महत्त्वाची गोष्ट. म्हणजे कोणत्या देवाला काय अर्पण करावं हे देखील आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. त्यानंतर ज्यावेळी आपण देवांना फुलं अर्पण करतो तर आपल्या बागेतली, आपल्या झाडांची, म्हणजे झाडे असेल तुमच्या आसपास घराच्या बाहेर वगैरे, ती फुलं आपण तोडून आणतो. तुम्ही विकत देखील काही जण आणत असतील, पण विकत आणलेली किंवा तोडलेली फुलं डायरेक्ट देवाला अर्पण करायची नाहीत किंवा डायरेक्ट देवाला घालायची नाहीत. बघा, त्या फुलांवर खूप धूळ असते, घाण असते, माती असते, बारीक बारीक त्याच्यावर कीटक असतात, आळ्या असतात, ते काय म्हणतात काय तर ते पडलेलं असतं बघा बारीक बारीक, ते घाण असते, कीटक असतात. तर आपल्याला फुलं स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच देवाला अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला धुणं शक्य नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट त्या फुलांवर पाणी शिंपडायचं आहे आणि मगच ते त्या देवांना फुलं अर्पण करायचे आहेत. ही झाली त्यानंतरची गोष्ट. आता बघा, ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. देवपूजा करायला ज्यावेळी आपण बसतो त्याआधी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मगच आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, अग्नीच्या साक्षीने आपल्याला देवपूजा करायची आहे. तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला नाही आणि तुमची देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करताय, अगरबत्ती ओवाळताय, असं करायचं नाही. अगरबत्ती तुम्ही शेवटी ओवाळा चालेल, पण देवपूजेच्या आधी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्नीच्या साक्षीने तुम्हाला सगळ्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य दाखवला तरी, म्हणजे देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सगळं करू शकता.
ही झाली महत्त्वाची, अगदी ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर एक आपल्याला सवय असते बघा, दिव्याने दिवा लावायचा. म्हणजे एक दिवा आहे, दुसरा दिवा विझलेला आहे आणि त्या प्रज्वलित दिव्याने तो विझलेला दिवा पेटवायचा. ही खूप अतिशय चुकीची आणि घाणेरडी सवय आहे. ही चूक तुम्ही अजिबात चुकूनही करू नका. हे करण्यामागं एक खूप मोठं तोटा आपल्याला सहन करावा लागतो. बघा तो काय आहे, ज्यावेळी आपण दिव्याने दिवा लावतो तर असं शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की त्या घरातला जो कर्ता माणूस असतो किंवा जो मिळवता माणूस असतो, जो मेन माणूस असतो, तो दरिद्रीकडे वाटचाल करतो. त्याला खूप आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं असं म्हणतात. त्यामुळे दिव्याने दिवा कधीही लावायचा नाही. शक्य झाल्यास देवांना शुद्ध <coughs> गाईच्या तुपाचाच तुम्ही दिवा दाखवा. जर तुम्हाला नाही जमलं तर तिळाच्या तेलाचा दिवा देवांपुढे लावा. हे सुद्धा तुम्हाला जर नाही जमलं तर आपला जे नेहमीचं तेल आहे त्या तेलाचा दिवा लावा चालेल, पण त्या तेलामध्ये चिमूटभर हळद टाका, जेणेकरून म्हणजे ज्या काही आपल्या हातून गोष्टी राहिल्या त्या पूर्ण होतील, म्हणजे पूर्ण त्या पूजेचं आपल्याला फळ मिळेल. बघा, काही जणांना तुपाचा दिवा लावणं शक्य नसतं, काही ते तिळाच्या तेलाचा दिवा लावणं शक्य नसतं, पण या गोष्टी भरून निघण्यासाठी आपण जो तेलाचा दिवा असतो त्यात चिमूटभर हळद टाकावी. माता लक्ष्मीला हळद अतिशय प्रिय आहे, त्यामध्ये हळद टाका आणि तो तुम्ही दिवा लावा. तर अतिशय छोटी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आपण महिला दररोज देवपूजा करत असतो, पण या चुका आपण कळत न कळत करत असतो. तर या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा, हे नियम पाळा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या देवपूजेचं पूर्ण फळ मिळेल. तुमच्या देव जेवढे पण देव घरामध्ये देव आहे त्यांची सगळ्यांची तुमच्या घरावर, कुटुंबावर, मुलाबाळांवर कृपादृष्टी राहील. एवढीच बघा मला म्हणजे एवढंच सांगायचं होतं. अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.